ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेच्या सभेत बाळासाहेब आंबेडकर यांचे देशाचा केंद्रबिंदू म्हणून पोस्टर झळकले. किसान चौकातील सभा विशाल पाटलांसाठी विजयी ठरणार. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ आज मिरजेतील ऐतिहासिक किसान चौक येथे प्रकाश आंबेडकर यांची सभा झाली. या सभेत प्रकाश आंबेडकर यांचे देशाचा केंद्रबिंदू म्हणून पोस्टर झळकले. त्यामुळे आता या सांगता सभेला देखील मोठा प्रतिसाद मिळाला आहे.
किसान चौक आणि मिरजेचे एक दृढ नाते आहे. याआधी देखील या ऐतिहासिक किसान चौकात विजयी सभा आणि विजयाच्या आधीच्या सभा झाल्या. त्यामुळे या चौकातील सभा ही निवडणुकीची केंद्रबिंदू ठरत असते. याच किसान चौक येथे आज विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ प्रकाश आंबेडकर यांची सभा झाली. या सभेत प्रकाश आंबेडकर यांचे देशाचा केंद्रबिंदू म्हणून पोस्टर झळकले. त्यामुळे या सांगता सभेला देखील मोठा प्रतिसाद मिळाला. वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिल्याने आणि प्रकाश आंबेडकर यांची सभा झाल्याने विशाल पाटील यांचा मार्ग मोकळा होणार का ते पाहावे लागणार आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.